जबरदस्त असा सीन आहे, बघू शकता पहाडाचा.
हॅलो गाईज, चला आज आम्ही नवीन ठिकाणावर जात आहे. आज आम्ही मोर्शी फिरासाठी जात आहे. इकडे थोडं अंबादेवीचं मंदिर आहे, दर्शन करासाठी जात आहे. नवरात्र चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही टूर काढलेला आहे फिरासाठी. तुम्ही पण video बघत राहा समोर आणखी. चला.
आणि कोणत्या गावाला आलो?
हे आहे नाका.
नाखा म्हणून.
नाका म्हणून मोर्शीच्या मोर्शीवरून दहा किलोमीटरवर नाका गाव आहे.
हा.
भिकोंडीवरून
हा,
भिकोंडी नाका.
नाका गाव आहे का? वर आपल्याला रस्ता कोणता आहे? हाच आहे काय?
अंबादेवी.
गाईज, आपण जाता जाता एक नदी लागली आहे गावाच्या पुढे आल्यानंतर. मस्त नदी आहे. फोटोशूट चालू आहे. नदी कुठून उगम पावते?
हे नदी तिकडून पहाडाच्या मधातून आलेली आहे.
हा काय? <laughs> तर चला.
हे इथच्या नदीचं पाणी असं आहे की बारावी महिने असंच वाहताना भेटणार.
हा,
म्हणजे बाकी कसं पाणी पावसाळ्यात वाहते, त्याच्यानंतर बंद पडते, हे बाराही महिने चालू राहते.
इकडे फोटोशूट पहा बुडऱ्याचा कसा आहे आता. <laughs> हा कोणता हात आहे रे? <laughs>
हॅलो गायज, आम्हाला अंबादेवी जाता जाता एक नदी भेटली आणि सगळे पोरं तिथं एन्जॉय करायसाठी थांबलेले आहे.
आता भिडला बा पाहायला.
काय कोणता आहे?
पूर्ण एन्जॉय करताय आणि बाकी बाकीचे तिकडे आहे ते बघा एन्जॉय करत आहे.
थेरपी थेरपी
यांना यांना मच्छीची थेरपी होत आहे, जे पायाला मसाज करते ना फिश, त्याची.
आणि थेरपी थेरपी आम्ही थेरपी करत आहे,
हाताला लागल्या, हाताला लागल्या, हाताला लागल्या.
थेरपी करत आहे. थेरपीचा एक नंबर. देवीमध्ये आलो आलो पोचलो आहे आम्ही. गाडी पार्किंग मध्ये गेली. इथे वीस रुपये पावती लागते, बाकी काहीच नाही लागत, काही प्रॉब्लेम नाही. वरती जाऊन शांततेत तुम्ही दर्शन करा. अंबादेवी म्हणताला, अंबादेवीचे दर्शन करा. एम पी मध्ये ते amravati वरून नाही साठ किलोमीटरवर येते. तुम्ही कधी पण एक नंबर अंबादेवीचं दर्शन होते. गुफामध्ये देवी आहे. आता तुम्हाला समोरची प्रोसिजर आम्ही तुम्हाला समोर दाखवतो, रस्त्यानं कसं चढा लागते. मेहनत म्हणजे थोडीशी फिजिकल आहे, पण तुम्ही बघू शकता का, तुम्हाला अनुभव होऊन जाणार का बा. दर्शन आता जिथं आहे ते तिथे जाऊन करावंच लागेल, काही प्रॉब्लेम नाही, बाकी काही विषय नाही. तुम्ही या फक्त.
चला पुढं जाऊ. <laughs> असा पुढचं हे आहे, बघू शकता. हे कार आपले म्हणजे car parking, two wheeler parking हे आहे. तर चला आपण पुढे जाऊ. मिलिंद, तू काय म्हणता? काय?
मिलिंद पहाड चढल्यानंतर दाखवते आपल्याला.
हा.
बोलो साचे दरबार की
जय अरे महादेव, जय माता दी, जय माता.
हर हर जोर से बोलो अरे सारे बोलो.
तर हा आजूबाजूचा परिसर आहे. तर गाईज आपण अंबादेवीची प- पहिली पायरी चढलो आहे. जय अंबे माता की जय. शकता एकदम जबरदस्त मंदिर आहे. म्हणजे मंदिरापर्यंत पोचलो नाही आहे आपण फक्त.
ओ मुख्या आ, चंद्या पाणी भरलं काय? पाणी कुठे पेला तो? ते पाणी भरून घे नाही तर.
ना मा अंबादेवी शक्तिपीठ धारुड पहिली पायरी वाट सहर्ष स्वागत करत आहे. ते आता वर वरता गेल्यानंतर अजून एखाद तासचा हे आहे, पैदल चालायला लागते एखाद दीड तास तेव्हा कुठं मंदिर आहे. तर चला आपण समोर जाऊ. श्री अंबा दरबार में का स्वागत आहे. चला पुढे जाऊ. अंबादेवी पाठ दर्शन करून इथे पहिली पायरी. जय अंबे माता की जय. आपण भरपूर पुढे आलोय. मला वाटते अर्धा तास अर्धा किलोमीटर आपण पुढे आलोय. आणि बघा तिकडे आपल्याला वरती चढायचं आहे. बघू शकता हे जो हा जो पहाड दिसत आहे ते दिसले लोक चढून राहिले, तिथं आपल्याला वरती जायचं आहे. तर चला तर काही आता ओरिजिनल आपला पहाड चढायचा टाईम आलाय. पहाड चढावा लागते. गाईज अशा ह्या पायऱ्या ह्या सगळे थकले आहे, अजून वरतं चढावं लागते भरपूर. बघू शकता असं अशा सरळ अशा पायऱ्या आहे, सरळ वरतं चढावं लागते. आणि तुम्हाला इकडला सीन दाखवतो, बघू शकता गाईस जबरदस्त असा सीन दिसून राहिलाय, जबरदस्त. इथं आता मोबाईलच्या कॅमेरामध्ये दिसणार नाही. तर चला वरती जाऊ. अशा उभ्या सरळ अशा वरती पायऱ्या सरळ. हे दोघं जण पुढे गेले, तर चला आपण जाऊ पुढे. चल खडी चढाई आहे गाईस, पूर्ण उभी एकदम जबरदस्त. हे बघू शकता मिलिंद चाला सिंबुरा डॅम दिसून राहिला इथून, पण मोबाईलमध्ये नाही दिसणार. हे बघू शकता इथे जो आहे तो सिंबुरा डॅम आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो, बघू शकता दिसून नाही राहिला.
बस तिथं थांब रे तिथं.
तर चला खूप थकलाय
ओ मिलिंद थांब तिथं.
आता.
मिलिंद
एवढ्या पायऱ्या तर इथपर्यंत पायऱ्या होत्या, आता तर इथं पायऱ्या पण नाही आहे. चला
हो
हां
रावणला भेटलं म्हणतो.
गाईज आपण वरता आलो आहे, खूप मोठ्या पायऱ्या चढून बघू शकता. ह्या खालून एकदम असा सरळ उतार आहे, असा कुठं पायऱ्या होत्या मधात कुठं नाही. हा सीन आहे आजूबाजूचा बघू शकता. मिलिंद, पवन सगळे सोबत आहे. आता मुकेश गिकेश सगळे पुढे गेले. अजून आपल्याला चढायचं आहे वरती, अजून भरपूर वरती चढायचं आहे. तर चला, डॅम दिसून राहिला आहे, ह्या इथं दिसत आहे तो डॅम आहे. तर चला गाईस वरती जाऊ आपण आता, बघू शकता. तर गाईज आपण वरतं वरतं चढता चढता इथं मुकेही भेटला, चंद्याही भेटला, नाही चंद्या नाही भेटला, मुकेश भेटला फक्त. गाईज आपण आता सध्या मंदिराच्या अगदी जवळ पोचलेलो आहे.
जय जगदंबे माता की जय, अंबे माता की जय.
जय. तर आता आपल्याला इकडून खाली उतरायचं आहे. तर बघू शकता मंदिर आहे तिथे, ते तिथं मंदिर आहे दिसत आहे. तिथून आपल्याला खाली उतरायचं आहे. चला खाली उतरू, हळूहळू उतरायचं आहे. पुरा खराब आहे इथे,
मुके.
तर खराब आहे पूर्ण शकता. हे इथे आपल्याला समोर जायला लागते बस, इथून आपल्याला तिकडे जायचं आहे. चला गाईस जाऊ आपण. मा अंबा धाम धारुड इथं असं बोर्ड आहे आणि इथे गेट लागलेलं आहे. चला गेटपाशी पोचलो आपण. बापरे जबरदस्त इथे नदी आहे बघू शकता. मला वाटतं इथं चप्पल वगैरे काढायला लागेल, बघू शकता असं हे आहे. हा हो बघू शकता अंतर मंदिर जबरदस्त. तर काही गेटपेक्षा बाजून इथून आल्यानंतर इथे पाहू शकता बाजूने इथून नदी आहे, ते नदी आहे, खाली अंदर गुफा आहे, त्याच्या अंदर बघू शकता. इथून अंदर गेल्यानंतर हा सीन बघू शकता, जबरदस्त असा पहाडाच्या मधात आहे. हे असा सीन आहे गाईस. आजूबाजूचा हा परिसर आहे बघू शकता. तर चला गाईज आपण आता खाली जाऊ. तर गाईज आपण खाली उतरत आहे, बघू शकता असं हे खाली जबरदस्त सीन आहे. नाही नाही असं रस्ता बंद नाही आहे, असं उतरा लागते. चलो तर रे गाईज पुढे ते असं बघा नदीने असं पाणी पण वाहत आहे, म्हणजे पहाडातून पाणी वाहून चाललं आहे.
चला सपोर खाली उतरलोय, बघू शकता. जय. जबरदस्त हे खालचा सीन आहे असा. चला, आपण मंदिर देवीपाशी असं पोचलोच आहे आपण. बघू शकता हे दर्शन दिसले, एकदम गुफेत आहे आपण. बघू शकता हे गुफा आहे पूर्ण. तर जय अंबे मात की जय, जय माता दी. बघू शकता आपण जमलं तर आवाज म्यूट करणार आहे. जय अंबे मात की जय. बघू शकता असं आहे. अंबे मात की जय. असं हे दर्शन घेऊन घ्या गाईस. जय अंबे मात की जय. बघू शकता गाईस अंबा मात. तर गाईस आपण दर्शन घेतलेलं आहे, तुम्हाला देवी वगैरे सगळं दाखवलं आहे. तर चला आपण अजून या गुफेच्या आतमध्येच आहे, समोर जाऊ आता आपण. समोर पूर्ण गुफेत आहे गाईस आपण. बघू शकता हे शंकर भगवानचे मूर्ती आहे. जय भोलेनाथ. तर चला गाईस आता जाऊ गुफेमधले दर्शन झाले आपले, आपण इकडे जाऊ.
तर गाईज, मी अंबा मातेचं पूर्ण तुम्हाला दर्शन दाखवलेले आहे. मागे अंबा मातेची मूर्ती होती. हे आता राण्या राण्याचं दर्शन आताच झालेलं आहे.
अंबादेवीचे दर्शन सर्वप्रथम सरळ झालेलं आहे. तसंच जगदंबे माताचं मंदिर खूप छान आहे आणि एका गुफामध्ये आहे, तर तुम्हाला जरूर पाहायला उत्सुक असावे ते पाहावे. माता राणीचं जे मंदिर आहे ते पूर्णपणे गुफेमध्ये आहे.
गुफेच्या बाहेर आल्यानंतर बघू शकता इथे. अं, तर चला, अजून एक अं, मंदिर आहे एक. तर चला गाईस, मंदिर बघू. इकडे एक मंदिर आहे, इकडे मंदिराकडे जाऊ आपण. चला, बघू शकता हा इतका जबरदस्त सीन आहे गाईस, बघू शकता पूर्ण पहाड. तर चला समोर जाऊ. जबरदस्त आहे, मोठे मोठे पहाडाच्या असा मधात देवाचं मंदिर आहे गाईस. अजून आहे आतमध्ये एक मंदिर. चला गाईस, बघू शकता बंदर वगैरे. इथं टिनाचं एक शेड आहे दुसरं. चला बघू शकता मिलिंद आता खोबरं देतो म्हणते.
अब नारळ ठेवलं तर फोडलं पण नाही.
ते हे दे ना मिलिंद, अं, हे देत आहे, घे.
गेलो
अं, घेतलं बंदराने. अजून एक राहिला काय?
ते केसर त्याच भाऊ आहे तो पकड दिले फक्त पटक.
<laughs> गाईस बघू शकता जबरदस्त सीन आहे इथे. मुकेश बघू शकता काय करून राहिला तर. चला चला गाईस अंदर जाऊ. आता इकडे अजून एक गुफा आहे म्हणते. मुकेश बघा काय करून आला. तर चला तर चला गाईस.
आता दुसरी गुफा आहे, दुसऱ्या गुफेच्या आतमध्ये. अरे गुफा तर लय जबरदस्त आहे. चला गाईस आतमध्ये अजून गुफा आहे जबरदस्त आहे. पूर्ण अंधार आहे गुफेत. हा घेतला घेतला. चला गाईस असं आपले दर्शन झालेले आहे. आतमध्ये खूप अंधार होता, तुम्हाला दि- दिसलाच असेल, बघू शकता. तर हे आपले पोरं आहे आणि इथे बघू शकता हा आजूबाजूचं बघा पूर्ण पहाड आहे. इथे जबरदस्त असं म्हणजे निसर्ग निर्मित आहे, बघू शकता. असं हा आजूबाजू पूर्ण असा मोठ्या मोठ्या पहाड आहे आजूबाजूला, बघू शकता पूर्ण पहाड आहे.
आलेले अंदरून आपले कालीमाताचे दर्शन झालेले आहे. आता तुम्हाला एक जबरदस्त सीन दाखवतो, बघू शकता जबरदस्त असा सीन आहे, बघू शकता पहाडाचा जबरदस्त पूर्ण पहाड आहे गाईस. आणि हे फक्त आपल्या amravati च्या जवळच आहे, कुठेच जायची गरज नाही आहे. amravati वरून फक्त साठ ते सत्तर किलोमीटर आहे, त्याच्यावरती नाही सत्तर किलोमीटरच्या वरती. बघू शकता हा कसा बसलेला आहे, इथून कुंड आहे, जबरदस्त असा जबरदस्त सीन आहे गाईस असा. जर आपल्या amravati त कुणाला माहीत नसेल तर इथे येऊ शकता, जबरदस्त असा सीन आहे. गाईज आपले दर्शन झाल्यानंतर आपल्याला काही आपल्या ओळखीचे आपल्या amravati तले भेटले, जे इथचे कार्यकर्ते आहे, म्हणजे इथचे देवी संस्थानातले अंबा माताचे, तर मी त्यांच्याशी तुम्हाला ओळख करून घेतो. इथे जर काही अडचण काही प्रॉब्लेम आली तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर इथे हे आहे. तर चला ह्या दादासोबत भेटू आपण. दादा तुमचं नाव काय?
निलेश धुर्वे.
काय म्हटलं?
निलेश धुर्वे.
निलेश धुर्वे आहे. निलेश धुर्वे.
संजय साहू amravati.
कोण?
संजय साहू amravati.
संजय शाहू amravati वरून आहे. आणि हे दादा आहे संकेत पाटणकर गणेशपूर इथून आहे.
अंकित पाटणकर गणेशपूर.
उमेश वटके गारगुड.
उमेश वटके धारगुड धारगुड.
वटके गारगुड. गारगुड.
आणि हे दादा आहे
रामकुमार कुमरे सातकुंड.
राम राम कुमरे सातकुंड हे इथून आहे.
सातकुंड सातकुंड से.
हे यांचे इथले सेवाकरी आहे आपले अंबा माताचे जे देवाचे इथचे सेवाकरी आहे, बघू शकता. इथे आतमध्येच गुफा आहे, तुम्हाला मी दर्शन वगैरे के केले. इथे जर काही अडचण वगैरे झाल्यास तर तुम्ही यांच्याशी संपर्क, इथे आपण बस आतमध्ये आल्यानंतरच इथे समोर आहे. तर चला गाईस आता आपण आपल्या पुढे निघू. तर चला गाईस इथून वरतं चढल्यानंतर इथे एक अजून एक मंदिर आहे, बघू शकता. इथे अजून इथे एक देवीचं मंदिर आहे, बघू शकता. आणि हा वरती चढाचा रस्ता, मगाशी आपण या रस्त्याने आलो. बघू शकता सीन जबरदस्त असा सीन दिसून राहिलाय. ते बसलेले आहे पाहुणे, हा जबरदस्त बघू शकता, जबरदस्त सीन आहे. आणि इकडे खाली खाई आहे, पायऱ्या पण आहे उतराले दिसल्या आहे इथून अशा, तिथून उतरलो असतो इकडे पायऱ्या आहे, पण लोकांना कचरा भरपूर केलेला आहे, पायऱ्या केल्या कुंडामध्ये, बघू शकता पूर्ण जंगलच आहे.
आपले दर्शन झालेले, चांगले दर्शन झाले. आता आपण वापस आपल्या घराकडे जाऊ.
Hi guys, I am come back soon.
तर आता आपण वापस amravati ला बस amravati वरून बस सत्तर किलोमीटर असेल जास्तीत जास्त, बाकी त्याच्यावरती नाही आहे गाईस. मस्त देवस्थान आहे मा अंबे माताचं आणि धारुड म्हणून असं गाव आहे आपलं. जे सालबर्डीला आपण येतो, सालबर्डीला तर सालबर्डी ते काय पाडा गाव आहे ना रे, बस ते पाडा गाव आहे ना, पाडा गावावरून सालबर्डीला नाही जायचं, इकडे यायचं.
हा पाळा अशी अशी गोटे.
तिथं अंबा माताचं बोर्ड दिसते टी पॉईंटवर, अंबादेवीचं असं बोर्ड दिसते टी पॉईंटवर.
Ambadevi Ambadevi
तर त्या रस्त्याने असं पलटल्यानंतर इथून चार ते पाच किलोमीटर इकडे आतमध्ये आहे.
कोणाला पण विचारलं तर सांगून देणार.
तर आणि मस्त देवस्थान आहे, गुफा वगैरे मी तुम्हाला सगळं आतमधून पूर्ण दाखवलेलं आहे. आणि मस्त आहे, खूप छान आहे मस्त.
खूप छान आहे एकदम.
इथे आपल्या भरपूर amravatiकरांना आपल्याला माहीत नाही आहे हे देवस्थान. तर बस एक दिवसाचा, सकाळी आलो बस एक ते दीड तासाचा किंवा जास्तीत जास्त दोन तासाचा असा रस्ता आहे आपल्या amravati वरून, जास्त काही असा हे नाही आहे. इथे येऊन तुम्ही मस्त भेट देऊ शकता, मस्त निसर्गरम्य वातावरण आहे, बघू शकता. हे असा असा बघू शकता पूर्ण असा मस्त जसं सालबर्डी आहे बस तसं. सालबर्डी तरी भरपूर मोठं वरती चढावं लागते, हे जास्त नाही आहे. फक्त काय आहे जरासं पायऱ्या वगैरे बनल्या नाही आहे, तर जरासं इथं सांभाळून चालावं लागते. तर चला गाईज, मी तुम्हाला भरपूर माहिती दिली आहे.
आणि बुजुर्ग माणसासाठी नाही आहे म्हणा जागा.
बुजुर्ग माणसं म्हणजे म्हणजे या होता मग ज्यांना काही व्यवस्थित चालता येते ते येऊ शकते. तर चला तर काही अजून आपण वरती चढल्यानंतर इथे मस्त रिलॅक्ससाठी दर्शन गिर्शन झाल्यानंतर रिलॅक्सेशनसाठी आपण इथं नाश्ता करू शकतो किंवा इथे झुला वगैरे बघू शकता, लहान लेकरासाठी झुला वगैरे सगळं तयार आहे. इथे फराळ हे ते बघू शकता इथे. आणि इथे पण नाश्ता वगैरे पण आहे, इथे तुम्ही नाश्ता वगैरे घेऊ शकतो. हे असा नाश्ता. चला आम्ही आता जरासा चिवडा वगैरे खातो. इथं आपण आलो इथे कच्चा चिवडा हो बघू शकता, जबरदस्त असा कच्चा चिवडा भेटत आहे. आणि इथे बघू शकता मस्त दुकान आहे, इथे कच्चा चिवडा घेऊ आपण आता. गाईज आपलं झालेलं आहे दर्शन वगैरे सगळं वरतून झालं, तुम्हाला video वगैरे पूर्ण दाखवला आहे आतमधला अंबादेवी, मग अंबादेवीचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे आपलं. धारुड म्हणून गाव आहे एम पीतलं ते आहे. तर चला गाईज आपण आपला video आपण इथेच खतम करू. तर आपली माणसं काही इकडे आहे काही इकडे आहे. तर चला हे आजूबाजूचा परिसर आहे असा. तर.